नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. AdvikaCookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज मी घेऊन आलो आहे खास गुलाब फ्लेवर मोदकांची रेसिपी. ही सोपी आणि झटपट आणि खूपच टेस्टी रेसिपी आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मोदकाचे उकड काढून घेऊया. सगळ्यात अगोदर मी एक मोठी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून घेतोय. पाणी उकळू देऊया. मोदकाची कणिक मऊसूद होण्यासाठी आपण पाणी उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. तूप व्यवस्थित विरघळू द्यायचं. आता आपण गुलाब फ्लेवरमध्ये मोदक बनवतोय, त्यासाठी आपण गुलाबाचा अर्क वापरूया. 2 ते 3 चमचे आपण गुलाबचा अर्क घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे. जेवढं पाणी घेणार तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण कणिक वाफवून घेऊया. पीठ आपण वाफवण्यासाठी ठेवलं आहे तोपर्यंत मोदकाचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. तूप व्यवस्थित मेल्ट झाल्याच्या नंतर एका नारळाचा किस घेतलेला आहे मी करून, हा तो व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतोय. एक 2 मिनटं आपण नारळाचा किस तुपामध्ये भाजून घेऊया. याच्यामध्ये 200 ग्रॅम मी गूळ वापरलेला आहे आणि गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. गूळ तुम्ही किसून किंवा सुरीने कट करून घेऊ शकता. हा मी सुरीने कट करून घेतलेला आहे. हे मिश्रण सतत हलवत राहायचं, जेणेकरून कढईला खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. गूळ वितळेपर्यंत मिश्रण व्यवस्थित हलवत राहायचं.
गूळ आपला वितळायला सुरुवात झालेली आहे. गूळ आणि खोबरं आपलं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. गूळ पण पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये गुलाबाचा अर्क घालून घेऊया. आपल्याला गुलाब फ्लेवरमध्ये मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी आपण हा गुलाबाचा अर्क घालून घ्यायचा. जर तुम्हाला नॉर्मल बनवायचे असले तर तुम्ही इथे इलायची पावडर टाकू शकता. अजून एक 2 मिनटं आपण हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मिल्क पावडर ॲड करून घेऊया. याच्यामुळे सारणाला एक चांगली टेस्ट येते. आपलं सारण जवळजवळ बनवून तयार झालेलं आहे. याला आता आपण बाजूला उतरवून ठेवूया. आता आपण जे उकडीचं पीठ ठेवलं होतं झाकून ते एका परातीमध्ये काढून घेऊया. हे गरमागरम पीठ आपण छान मळून घेऊया. पीठ जितकं मऊ तितकं मोदक सुंदर होतात. हे गरम गरमच पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. एखाद्या वाटी किंवा तांब्याच्या साहाय्याने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. हाताला चटके लागत नाहीत. जेवढं पीठ मऊ होणार तेवढे आपले मोदक सुंदर होणार आहेत. एक 5 मिनटं आपण हे पीठ मळून घ्यायचं. पीठ आपलं व्यवस्थित मऊसूद असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला ज्या साईजचे मोदक बनवायचे आहेत त्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे पहिले. असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण एका पुरी मेकरवरती याची पारी बनवून घेऊया. असं पुरी प्रेसच्या मशीनवरती मी पारी बनवून घेतलेली आहे. आता याचा मोदक वळून घेऊ. दोन्ही बोटाने असं प्रेस करायचं साईडने आणि अशा कळ्या पाडून घ्यायच्या.
पारीला व्यवस्थित साईडने कळ्या पाडून घेऊया आणि याच्यामध्ये सारण भरून घेऊ. सारणाचे असे गोळे बनवून घेतले आहेत मी आणि असा मोदक बंद करून घेऊ आपण. दोन्ही बोटाने फिरवत साईडने प्रेस करत असा मोदक बंद करून घ्यायचा. छान असा मोदक बनवून आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचेही मोदक बनवून घेऊया. छान असे मोदक आपले सगळे वळून झालेले आहेत. किती छान कळी आलेली आहे बघा. आता आपण हे एका उकडीच्या चाळणीमध्ये उकडण्यासाठी ठेवूया. त्यासाठी चाळणीमध्ये एक मी सुती कपडा टाकून ठेवतोय, ओला करून घेतलेला आहे. आणि मोदक पाण्यामध्ये बुडवून त्याच्यामध्ये एक एक आपण व्यवस्थित ठेवून घेऊया. सगळे मोदक पाण्यामध्ये बुडवून आपण व्यवस्थित ठेवून घेऊया. बाजूला मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता हे बंद करूया वरतून कपडा आणि पाणी गरम झालेलं आहे आपले, त्याच्यावरती आपण चाळण ठेवून देऊया. अशा पद्धतीने चाळण ठेवून द्यायची. आता वरती झाकण ठेवूया आणि एक 10 ते 12 मिनटं आपण वाफवून घेऊया मोदक. झाकण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि एक 10 ते 12 मिनटं आपण वाफवून घेऊया. 10-12 मिनटामध्ये तयार होतात आपले मोदक. आता 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. आता याला उघडून बघूया आपण. बघा आपले किती छान असे मोदक उकडून तयार झालेले आहेत आणि गुलाबाचा सुगंध सगळ्या घरभर सुटलेला आहे. आपले मोदक जवळजवळ तयार झालेले आहेत. आता याला बाजूला काढून घेऊया आपण. एका प्लेटमध्ये आपण हे मोदक काढून घेऊया. किती छान आपले गुलाबच्या फ्लेवरमध्ये मोदक बनवून तयार झालेले आहेत बघा. दिसायला किती सुंदर दिसत आहेत.
तर मित्रांनो, असे झटपट तयार झाले आपले गुलाब फ्लेवर मोदक. बाप्पांना नक्की नैवेद्याला द्या आणि घरी सगळ्यांसोबत आनंदाने खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.